राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी टीव्ही टेन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा. सासवड स्थानिक विकास कामावर भाजपचे प्रभाग क्रमांक आठ मधील उमेदवार सुहास बापू लांडगे यांची प्रतिक्रिया. सासवड शहरातील प्रभागातील नागरिकांच्या विविध प्रश्नांवर उपाययोजना करण्यासाठी भाजपचे स्थानिक पदाधिकारी सक्रिय झाले आहेत. पुरोगामी टीव्ही टेनला दिलेल्या मुलाखतीत पदाधिकाऱ्यांनी आतापर्यंत झालेल्या कामाचा आढावा घेतला, तसेच पुढील कामाची माहितीही दिली. या संवादात भाजपचे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मुलाखतीदरम्यान त्यांनी सांगितले की गटार, पाणीपुरवठा आणि रस्ते दुरुस्तीच्या कामांना प्राधान्य दिले जात आहे. नागरिकांना दिलासा मिळावा म्हणून तक्रार निवारण मोहीम राबवली जात आहे. प्रभागातील वाढत्या लोकसंख्येनुसार मूलभूत सोयींचा विस्तार करण्याची योजना आखण्यात आली आहे. तरुणांसाठी रोजगार मार्गदर्शन आणि कौशल्य विकास कार्यक्रम राबवण्याबाबतही चर्चा झाली. पदाधिकाऱ्यांनी पुढील काळातही लोकांच्या समस्या ऐकून त्यावर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे संवाद आणि केलेली कामे नागरिकांमध्ये सकारात्मकता निर्माण करत असल्याचे दृश्य आहे.
नमस्कार, मी पंढरीनाथ आढाळगे, पुरोगामी टी व्ही टेनसाठी सासवड या ठिकाणून मी आज प्रभाग क्रमांक सासवड नगरपालिकेतील प्रभाग क्रमांक आठ अ या ठिकाणचे उमेदवार सुहास बापू लांडगे यांच्याविषयी, यांच्या कार्याविषयी आपण जाणून घेणार आहोत आणि त्यांच्या वार्डामध्ये त्यांची परिस्थिती काय आहे, ते मतात रूपांतर कशा पद्धतीने करतात याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी सुहास बापू लांडगे, सासवड नगरपालिकेत दोन हजार सातपासून मी आजपर्यंत कार्यरत आहे. इथून पाठीमागं मी तीन वेळा निवडून आलो आहे. माझी हॅट्रिक झालेली आहे यावेळेस. ही चौथ्यांदा मी इलेक्शन लढतोय आणि अतिशय तिन्ही वेळाच खेळीमेळीच्या वातावरणामध्ये प्रत्येक वेळेस मी जिंकत आलेलो आहे. कारण माझं कामच तेवढं आहे की प्रत्येक गोरगरीब गोरगरिबापर्यंत पोहोचणं आणि प्रत्येकाला मदत करणं हा माझा स्वभाव आहे आणि सगळ्यांसंग हसून खेळून राहणं. त्यामुळं मला जे मतदार आहेत ती भ भरघोषून मत देतात, भर भरभरून मत देतात मला. आणि ह्यावेळेस बी मी शंभर टक्के मा माझा विजय होणारच आहे. आणि माझ्याबरोबर आनंदी काकी जगताप आणि सु सुमिनी हो राऊत ह्या बी उमेदवार आहेत. या तिघांना बी मी बरोबर घेऊन आमच्या वार्डातनं आठ आठ नंबर वार्ड प्रभागातनं मताधिक्य शंभर टक्के देणार आहे.
धन्यवाद बापू.
अ, बापूंच्या बाबतीत सांगायचं झालं, मला जी माहिती आहे ती बापू त्यांचे वडील हे अ, दानशूर व्यक्तिमत्व आणि बापू सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि या ठिकाणचं त्यांनी याच्या अगोदर उपनगराध्यक्षपद भूषवलेले आहे. मी त्यांना आधी जवळून ओळखतो. आता त्यांच्या संपर्काचा ते कशा पद्धतीनं राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये या मतात कशा पद्धतीने रूपांतर करतायत हे पाहणं गरजेचं आहे आणि बापूंचं याबद्दलचं मत काय आहे हे आपण जाणून घेऊया.
ॲक्च्युली आमच्या वडिलांनी सासवड वाघेरे कॉलेजला अकरा एकर जमीन दान केली होती. त्यावेळेस वडिलांना विचारलं होतं की तुमचं नाव वगैरे काय टाकू का, तर आमच्या वडिलांनी स्पष्ट नकार दिला की मला विनामूल्य विनाशर्त मला जमीन द्यायची आहे. तर सासवड वाघेरे कॉलेजची जमीन आमच्या वडिलांनी फ्री दिली. तर त्यामुळं लोकांचा लोकांची हजारो मुलं तिथं हजारो हे मुलं शिकून मोठे ऑफिसर, कलेक्टर, डॉक्टर बरेचसे झालेले आहेत. त्यामुळं लोकांचा आणि सासवडमधले बरेचशा लोकांचा त्यामुळं माझ्यावर एक वेगळं वडिलांच्या ना नात्याने वेगळं प्रेम आहे माझ्यावर. त्यामुळं त्यामुळं मला मताचं विषयच नाही का रा राहणार.
बापूसाहेब, याच्यानंतर जेव्हा आता तुम्ही निवडून याल, याच्या पुढच्या न- काळामध्ये तुमचं काय व्हिजन असणार आहे, तुमची काय भविष्यामध्ये तुमची योजना काय आहे लोकांच्यासाठी, तुमच्या मतदारासाठी, हे आम्हाला थोडक्यात सांगावं.
सगळ्यात सर्वप्रथम मी रस्ते रस्त्याच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत, लाईटच्या बाबतीत सगळं नियोजन करणार आहे. दुसरी गोष्ट, आता जे रस्ते आहेत ना ते ब्याण्णवचे एक्क्याण्णव ब्याण्णवपासून जे रस्ते तयार झाले आहेत ते रस्ते जमिनीच्या जमिनीच्या वर आल्यात, पायऱ्या बुजून गेल्यात लोकांच्या. संपूर्ण शहरातले रस्ते खाली एक दोन फुटांनी खाली घेऊन आणि त्याच्यावर कॉन्क्रिटिंग करून ड्रेनेज लाईन टाकून लाईटचं बी आमचं नियोजन चाललेलं आहे की अंडरग्राऊंड लाईट करायची. तर हे सगळे दोन तीन गोष्टी केल्या किंवा रेन वॉटर ते बी बाहेर काढायचं, असा आमचा पुढचा विजन आहे.